महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रसंगी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला हिंदू कान्हा प्रिय बंधू गुणातीत साधू श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या अखिल विश्वाला चंद्रभागा मातेप्रमाणे पावन करणाऱ्या अभंग संहितेतील गोड असा हा अभंग आहे. प्रस्तुत अभंगा श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय हे जीवनामध्ये अनिष्ट घालवायचंय का? हो. जीवनामध्ये काही इष्ट मिळवायचंय का? हो हो. मग ते एकच स्थळ आहे, त्या स्थळाचं दिग्दर्शन आजच्या अभंगात करतात. विठ्ठल. अभंगावर काही विवेचन करण्यापूर्वी दोन शब्दाचा अल्पसा परिहार देणं अत्यंत अगत्य आहे. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती असलेला जिल्हा पुणे जिल्हा. त्या पुण्य पावन पुणे जिल्ह्यामध्ये भगवान ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येने, भगवान इंद्रदेवाच्या तपश्चर्येने पावन झालेला तालुका, ब्रह्मावतार संत श्रेष्ठ सोपानदेवांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, पुण्यसलिला कऱ्हा निरा आदी तीर्थांच्या प्रवाहाने शोभायमान असलेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे द्वितीय छत्रपती संभाजीराजांच्या जन्माने दैदिप्य श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या मुक्कामांनी पावन झालेला तळ माऊली पालखी तळ. आणि या पालखी तळावर समस्त पुरंदर तालुका, हवेली, भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, दौंड, बारामती, इंदापूर, खेड, शिरूर, आंबेगाव, जुन्नर, पुणे महानगरपालिकेतील गावं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील गावं, थोडक्यात समस्त पुणे जिल्हाद्वारा आयोजित जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा आणि या सदेह वैकुंठ गमन सोहळ्या प्रित्यर्थ असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहाकरिता संपूर्ण बृहन महाराष्ट्रातून उपस्थित असलेला सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, गुणीजन, गायक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार, राजकीय, पारमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक, अंजीर बागायदार अशा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उत्सव पार पडत आहे. ज्यांच्या आशीर्वादाने हा उत्सव चाललाय श्री संत सोपानदेव महाराज संस्थान सासवड. सोपानदेव संस्थान सासवडसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजा.
ज्यांच्या आशीर्वादाने हा उत्सव चाललाय, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज देवस्थान ट्रस्ट देहू आणि जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानचे सर्व विश्वस्त आणि जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्तीपरायण या तालुक्यातील सनदी अधिकारी आदरणीय संभाजी झेंडे साहेब, एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढ्या मोकळ्या मनाचा माणूस अख्ख्या पुणे जिल्ह्यात सापडायचा नाही तुम्हाला. फार मोकळ्या मनाचा माणूस. आणि गेल्या गेल्या वर्षी का त्याच्या गेल्या वर्षी सगळ्या पुरंदरच्या जेवढ्या दिंड्या आहेत सोपान देवाबरोबर, दिंडीची किती भिशी आहे, मग वारकऱ्याला दिंडी मालकाने भिशी मागायची नाही, ती सगळी भिशी झेंडे साहेब भरतील महाराज. काय आत्मविश्वास, सगळ्यांची भिशी भरतील. ज्या दिंडीची पाचशे भिशी त्यांना माणसं किती, पाचशे, घ्या पाचशे रुपयाने पैसे. आमच्या दिंडीत एक हजार माणसं आहेत, भिशी काय एक हजार, घ्या एक हजार. वारकरी फुकट भिशी म्हणजे हे पुरंदरतून वाड्यान वास्त्यान वारीला महाराज, वा फक्त समाज वारीला जावा एवढी आमच्या झेंडे साहेबाची फार पवित्र इच्छा. आणि मग त्यांनी आपल्याला गाथे सुद्धा मिळवून दिले. आणि या भागाच्या लाडक्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्फत इथं भरपूर ऊन आहे, तर या उन्हात आलेला वारकरी या सावली खाली बसला पाहिजे. या मंडपासाठी त्यांच्या शब्दाखातर सुप्रियाताईंनी सोळा लाख रुपये दिले या मंडपासाठी. असो, आणि ते काय मतदानाच्या अपेक्षेने नाही, पण एवढे वारकरी येतील तर त्यांना काहीतरी निवारा झाला पाहिजे. ऊन फार आहे, केवढा मंडप दिलाय महाराज. हे मंडप पाहिल्यावर मला बरेच जण म्हणतात महाराज याच्यातच आपलं आवरून घ्यावा. कीर्तन कीर्तन कीर्तन. मी जरा आजारी आहे त्याच्यामुळे मला शब्द उच्चारायला वेळ लागतोय. आदरणीय झेंडे साहेब, आदरणीय संजय भाऊ जगताप हे दोन स्रोत इथं वळले. आमदार साहेब आणि झेंडे साहेब या दोघांमुळे मग या सप्ताहाला चांगली बळकटी भेटली. कारण वारकरी संप्रदायात गोरगरीब वारकरी इथं शेतकरी समाज आहे. आधीच तर शेतीला भाव नाही, असो चार तारखेनंतर पाहू काय होतंय असो. तर मग शेतकरी दुबळा आहे, वार शेतकऱ्यासाठी आपण काही मदत केली पाहिजे. आणि म्हणून या दोघांनी आमदार साहेबांनी आणि झेंडे साहेबांनी भरपूर मदत केली. तसेच या तालुक्याचे माजी आमदार मंत्री साहेब आदरणीय शिवतारे बापू, बापूंनीही एक पंगत देऊन मदत केली. एकदा बापूसाठी जोरदार टाळ्या वाजा, कारण त्यांचा रात्री सन्मान झालाय असं असो. आणि मग मुख्यमंत्री साहेबांशी त्यांनीच पीएमला बोलून हे सर्व घडवलं. असो, तुमच्याकडून उत्तर उत्तर तुमचा इतरत्र कुठेही खर्च होतो, पण विकृतीसाठी खर्च करण्यापेक्षा संस्कृतीसाठी जर खर्च केला तर तो खर्च जगद्गुरु तुकोबाराय आमच्या देहू संस्थांना सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. सुवर्ण अक्षराने भंडारा डोंगरावर हा खर्च सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल आणि तुकोबारायांच्या स्मरणात हा खर्च आपण केलेला कायम राहील. असो, तुम्हा सर्वांच्या चरणी मी विनम्र भावाने नमस्कार करतो. आदरणीय सुप्रियाताई सुळे खासदार साहेब ह्याही आज येणार आहेत. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब हेही आज येतो म्हटलेत आणि आदरणीय रोहित दादा येतो म्हटलेत आणि ही सगळी त्यांचेच कार्यकर्ते. आता काय सांगावं तुम्हाला, मला काँग्रेस लयच प्रसन्न आहे. असो, तुम्हा सर्वांच्या चरणी मी विनम्र भावाने नमस्कार करतो. दिल खुशगडीत मोकळ्या मनाची किती पाहुणे आले मग अर्ध्या अर्ध्या कपान चहा करा असं नाही, पातीला भर चहा राहतो यांच्याकडे, मोकळ्या मनाने राहते. असो, उठा उठी अभिमान, तुपे महाराज काय चुकलंच सांगा. उठा उठी अभिमान जायायशे स्थळ कोण ते या पंढरीस घडे खडा पाझर रोकडे. विठ्ठल विठ्ठल. आजच्या अभंगामध्ये तुकोबा आहे. जीवनातलं इष्ट घालवायचंय का? हो. जीवनात काही नाही नाही जीवनातलं अनिष्ट घालवायचंय का? हो. जीवनात काही इष्ट मिळवायचंय का? हो हो. मग ते मृत्यूलोकात एकच स्थळ म्हणजे पंढरपूर आहे असं दिग्दर्शन आजच्या अभंगात करतात. खरं तर वारकरी संप्रदायामध्ये काला प्रकरणाचे अभंग दोन अंगाने आलेले. गाथ्यामध्ये काला दोन ठिकाणचं सांगितलेलं आहे. एक गोकुळामध्ये भगवान कृष्णाने केलेला काला, पण आज मी जो अभंग घेतलाय तो गोकुळामध्ये भगवान कृष्णाने केलेल्या काल्यातला नाही. वारकरी संप्रदायाने दुसऱ्या एक ठिकाणी काला मांडलाय, तो आहे पंढरपूरचा काला. मी जो अभंग घेतलाय तो पंढरपूरचा काला सांगणारा अभंग आहे. बऱ्याच जणांना वाटलं असेल की महाराजांनी असा अभंग काय घेतला. <laughs> मी बारागावचं पाणी, बारामतीचं पाणी पेलेला बुवा असं. आणि बघा, त्यामुळं आजच्या अभंगात पंढरपूरचा काला, जिथं एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळा शिला ह्या वाटी. कारण तोच गोकुळचा परमात्मा पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होणी झाला येता. आणि त्या पांडुरंगाने पंढरपुरात ज्ञानोबरायला तुकोबरायला धरून जो काला केला तो काला सांगणारा आजचा अभंग आहे. म्हणून तुमचा पहिला संशय घालवला. आजच्या अभंगात अनिष्ट घालवायचं असेल आणि इष्ट मिळवायचं असेल, एकमेव स्थळ पंढरपूर, तुकोबाराय दिग्दर्शन करतात. विठ्ठल.
मानवी जीवनामध्ये अनिष्ट घालवण्यानेच आणि इष्ट मिळवण्यानेच खरी धन्यता सिद्ध होते. विठ्ठल. मानवी जीवनाला आलेल्या माणसाने पदवीधर होण्यात धन्यता नाही. मानवी जीवनाला आलेल्या माणसाने नामांकित होण्यात खरी धन्यता नाहीये. मानवी जीवनाला आलेल्या माणसाने धनसंपन्न होण्यात खरी धन्यता नाही. खरी धन्यता जीवनातील अनिष्ट.